काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यावर भाजपाचे खासदार अनिल बोंडे यांनी केलेल्या आक्षेपार्ह टीकेनंतर अमरावतीच्या तिवसा शहरात महिला काँग्रेस आक्रमक झाल्या आहे. तिवसा शहरातील भाजपाचे तिवसा विधानसभा प्रमुख राजेशभाऊ वानखेडे यांच्या कार्यालयासमोर काँग्रेसच्या महिलांनी बांगड्या चपलाचा हार फेकला. तिवसामधील भाजप कार्यालयावर महिला काँग्रेसने धडक देत बांगड्या व चपलाचा हार फेकत केले आक्रमक आंदोलन. यावेळी महिला काँग्रेस व भाजप कार्यकर्ते आमनेसामने आल्याचं बघायला मिळालं. राहुल गांधी यांच्या जिभेला चटके दिले पाहिजे असं वादग्रस्त वक्तव्य अनिल बोंडे यांनी केलं होतं. तर अनिल बोंडे यांनी यशोमती ठाकूर यांच्यावरही टीका केली होती. त्यामुळे भाजप व अनिल बोंडेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
करायची आहे. हे काय ताईला धमकी देतात. आम्ही अंग इथे जाऊन मोर्शीत जाऊन त्याच्या घरात जाऊन आम्ही त्याला मारू महिला पुरेच.
बीजेपीवाले ह्या खालच्या पातळीवर उतरले का एका स्त्रीच्या फोटोला येऊन चपलाने मारणारा? काऊन हिंमत नाही उरली का? बांगड्या घाला, बांगड्या घाला आणि समोर या. कसे काय करता पाहतो आम्ही बी. ताईच्या केसाला धक्का लागला ना, आम्ही उभा समोर. तो अनिल बोंडे कोणता बोंडे आहे माहित नाही, बोंडेवाळाला गेला आहे तो. त्याचे बोंडे नाही फोडले तर पाहिजे म्हणा त्याले. लाडकी बहीणच्या योजना राबवता तुम्ही, लाडकी बहीणच्या योजना राबवता आणि स्त्रीवर असे हे करता. आहे का तुमच्या काही मर्दांगी? मर्दांगी असं तर समोर या ना चांगले. त्या ताईने जे वाक्य हे केलं त्याच्यावर तुम्ही असे असे उतरले एकदम खालच्या पातळीवर. अरे शर्मा वाटायला पाहिजे. एका स्त्रीने दिवसाचं वेगळं कायापलट केली, इतका इतका दिवसाचं हे केलं आणि तुमच्याजण काही होऊन नाही राहिलं म्हणून हे असे बेताल वाक्य वागून राहिले का तुम्ही? लाजा शर्मा उरले का फेकलं काय? तुमच्या घरातही स्त्री आहे, तुमच्या घरातल्या स्त्रियाला तुम्ही तसेच कराल काय? स्त्री म्हणजे एकच आहे. ताई पण त्याच झाल्या, तुमच्या आई बहिणी पण त्याच झाल्या. ताईला मारलं तर तुमच्या आई बहिणीला चपला मारलं. लाजा ठेवा जराशा. संस्कृती भुलले का? मनुस्मृतीतून तुम्ही ते मनुस्मृती आणले उचलून. मनुस्मृतीमध्ये जशा बायाला पायाखाली ठेवतात तसेच तुम्ही आता ते वागणूक देऊन राहिले का? लाजा करा, नसन लाजा उरल्या तर कुठे जाऊन मरा. भाजपवाले तर अनिल बोंडे, तुला लाज काहीच नाही करा जराशी बी, थोडीशी तर लाज ठेव जराशी, काही ना काहीतरी. एका स्त्रीवर तुम्ही एवढे हे करून राहिले, कोण सहन नाही होऊन राहिले का? ताई इतक्या उंचीच्या जाऊन राहिल्या, सहन नाही होऊन राहिला आहे ना एवढंच.
करायचं काय?
अनिल मुंडकर
अशा अनिल बोंडेचं करायचं काय?
किती किती जण?
आज या तिवसा विधान मतदारसंघाचे आमदार एक महिला आहे म्हणून हे भाजपचे लोक ताईंवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि ताईंचा निषेध करत आहे. त्याचसाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहे की ताईंच्या केसालाही धक्का लागला नाही पाहिजे. जे भा- बेताल वक्तव्य करणारे अनिल बोंडेंनी ताईंवर अं, चप्पल किंवा असं काही बे बेताल वक्तव्य केलं आहे, त्या अनिल बोंडेंच्या घरात जाऊन आम्ही त्यांना मार मारण्यासाठी या महिला सगळ्या रस्त्यावर उतरल्या आहे. अशा अनिल बोंडेंचा आम्ही निषेध करतो. अनिल बोंडेंचा
निषेध असो, निषेध असो.
असा बेताल वक्तव्य करणाऱ्या अनिल बोंडेंचा
निषेध असो.